घटना घडली ती घटना म्हणजे संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली त्यानंतर जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आमचा तो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण भीमसैनिक ज्याच्या खांद्यावर निळा झेंडा होता त्याला या ठिकाणी या पोलीस यंत्रणेने त्याचा तुरुंगा डांबून खून केलेला आहे आणि या घटनेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे महाराष्ट्र बंद मध्ये आज या ठिकाणी जे मनुस्फूर्तीवादी यंत्रणा या ठिकाणी जय भीम सैनिकाची हत्या करत आहे त्या हत्याचा बदला घेण्यासाठी हा बंद आहे भीम संविधान हे राखीव ठेवण्यासाठी संविधान हे जिंदाबाद ठेवण्यासाठी संविधान हा देशातील प्रत्येक नागरिकाचा जीव आत्मा प्राण आहे आणि त्या संविधानाचं चा जतन चा करण्यासाठी मनुस्मृतीवादी या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणचे एस पी असतील पोलीस निरीक्षक असेल सगळी प्रशासकीय यंत्रणा असेल त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी घेऊन या ठिकाणी शेवगाव शहर बंद आहे जय भेम लाल सलाम परभणी शहरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्राभर अनेक आंदोलनं झाली खरं म्हणजे ज्याने तोडफोड केली त्याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी बाबासाहेबांची विटंबना करणारे संविधानाची विटंबना करणारे मनुवादी माथे फिरू म्हणतात बाबासाहेबांची विटंबना करणारे फक्त माथे फिरू कसे असू शकतात हा मोठा प्रश्न आहे काल परवा आपण बघितलं की तिथला जो काही भीमसैनिक आहे की जो मोर्चामध्ये होता एल एल बीच शिक्षण घेत होता तिसऱ्या वर्षाला होता वडार समाजातला होता दगड काम करून माती काम करून जे आईवडलं आणि त्याला वकील बनण्याचं स्वप्न या ठिकाणी बघितलं होतं तो काल संविधानाच्या बाजूने रस्त्यावरती होता आंदोलनामध्ये होता आणि म्हणून पोलिसांनी त्याला अटक केलं ज्या पद्धतीने अत्याचार केले तरुणांना मारहाण या सगळ्या कोंबिन ऑपरेशन मध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आमचा हा जो काय सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याला अटक केली पोलीस कस्टडी मध्ये प्रचंड हलाल करून त्याला मारलं आणि काल त्याची डेथ झालेली आहे त्याचा मृत्यू झालेला हा मृत्यू नसून इथल्या पोलीस प्रशासनाने त्याचा खून केलेला आहे आणि म्हणून याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे लोकांनी महाराष्ट्र बंदचा कॉल दिला शेवगाव शहरामध्ये बंद झालेला आहे भीमा कोरेगाव घडलं त्यावेळेस देखील हेच मुख्यमंत्री होते फडणवीस आणि आता देखील हेच मुख्यमंत्री आहेत आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे ते जेव्हा जेव्हा राज्यावरती मुख्यमंत्री म्हणून काम करायला येतात गृह मंत्रीपद त्यांना कशासाठी पाहिजे असत याच्यासाठी पाहिजे असत की जे संविधानवादी आहेत जे आंबेडकरवादी आहेत जे पुरोगामी विचाराचे आहेत जे मनुस्मृतीला विरोध करतात जे प्रतिगाम्यांना विरोध करतात त्यांना दाबायचं जेलमध्ये टाकायचं कुणाच्या जरी माध्यमातून दंगली घडून आणायच्या आणि तरुणांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फडणवीस सरकारनं सुरू केलेला आहे ते सत्तेवरती आल्याबरोबर आणि म्हणून जो सोमनाथ सुरूवंशी याला न्याय मिळाला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावरती तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाले पाहिजे आज त्याच्या अंत्यविधीसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे परभणी दाखल झालेले आहे आणि हा लढा फक्त आजच्या बंदच्या बाबतीमध्येच नाही आहे तो जोपर्यंत तिथल्या ह्या सगळ्या अनुक अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत आहे इथल्या पण तिथल्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे इथलं जे, जे गृहमंत्री पद आहे या मुख्यमंत्र्याकडे गेलं नाही पाहिजे ही मागणी संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची आहे आणि पुन्हा एकदा फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो निषेध व्यक्त करतो आणि त्यांना जाणीव करून देतो की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर आहोत वय आहोत तुम्ही किती अनेक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर तेवढ्याच ताकदी त्या म्हणून माझ्या उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशा पद्धतीचा त्यांना आव्हान देखील या ठिकाणी